नमस्कार मित्रांनो, रील सेव्ह करा आणि पुढे पाठवा. ही ड्रायव्हर लोकांसाठी किंवा ज्यांच्याकडे चारचाकी किंवा दुचाकी गाडी आहे त्यांच्याकरता रील महत्त्वाची आहे. बऱ्याचदा काय होतं, पावसामुळे, ब्रेक फेल झाल्यामुळे, टेक्निकल प्रॉब्लेममुळे किंवा ड्रायव्हरला काही हृदयविकार झटका आला किंवा रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे, वेगवेगळ्या कारणांमुळे आपली चूक नसताना ॲक्सिडेंट होतो आणि आपल्यामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव जातो. तर यावेळेस करायचं काय? तर यावेळेस घाबरून जायचं नाही आणि पळून जायचं नाही, कारण की आपण जर त्यामध्ये दोषी नसतो तर 100% यामध्ये आपल्याला न्याय मिळणार. सर्वप्रथम काय करायचं, ज्या व्यक्तीला पुढच्या काही मार लागला असेल, कोणी जिवंत असेल काही, त्याला मदत करा, हॉस्पिटल करा, सगळं करा. सुप्रीम कोर्ट, high court judgements असे सुद्धा आहेत की यांना अरेस्ट करू नका किंवा त्यांना त्रास देऊ नका. आणि जर तुम्ही त्याला असेच सोडून पळून गेलात मग मात्र अडचण येईल, कारण कायद्यामध्ये जर तुम्ही ॲक्सिडेंट झाला आणि जर तुम्ही त्या व्यक्तीला मदत केली तर तुम्हाला यामध्ये 5 वर्षापर्यंतच्या शिक्षेचं प्रावधान आहे, बेल लगेच होईल. पण जर तुम्ही स्पॉटवरून पळून गेलात काहीही न करता मग मात्र शिक्षा आहे 10 वर्ष, अटक बी केलं जाईल, एखाद्या वेळेस बेल नामंजूरसुद्धा होईल. त्यामुळे अपघात झाल्यास अगोदर जखमी व्यक्तींची मदत करा. तुम्हाला पण कायद्यामध्ये खूप काही गोष्टी आहेत, नंतर मग तुम्ही जे काही घटना असेल ती कोर्टासमोर प्रूव्ह करून निर्दोष मुक्त होऊ शकता, पण त्या ठिकाणी पळून न जाता जखमींना अगोदर मदत करा आणि रील सेव्ह करून घ्या, पुढे पण पाठवा, सर्वांच्या खूप कामाची आहे. धन्यवाद.